नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आज आहे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आज कोणत्या चालू घडामोडीच्या करंट अफेअर्सच्या न्यूज ज्या आहेत ह्या तुम्हाला पुस्तकामधून वाचायच्या आहेत. तर त्या संदर्भामध्ये आपण टार्गेट सिरीज जे आहे हे बनवतोय. ठीक आहे, तर आता इतरत्र सोशल मीडियावरती तुम्ही न भटकता जर टार्गेट जरी तुम्ही व्यवस्थित फॉलो केले तरीसुद्धा तुमचे करंट अफेअर्सची प्रिपरेशन जे आहे ते व्यवस्थित होऊन जाईल. जितका वेळ पुस्तकामध्ये घालवाल आणि टार्गेटसोबत घालवाल तितकं तुम्हाला कंबाईनच्या परीक्षेमध्ये निघण्याचे तुमचे चान्सेस जे आहेत ते हंड्रेड पर्सेंट जास्त वाढून जाणार आहेत. ठीक आहे, चालू घडामोडी हा विषय अतिशय वास्ट आहे. कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला तुम्हाला कमीत कमी दीड वर्षाचं करंट अफेअर जे आहे हे तुम्हाला करून जाणं गरजेचं आहे. आज जवळपास चार ऑगस्ट तारीख उजाडली आहे आणि अजून सुद्धा आपण राजकीय आणि घटनात्मक घडामोडीच आपण करतोय सहा महिन्याच्या. याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की current affairs हा विषय किती वास्ट आहे. त्याच्यामुळे सर्वांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण एका महिन्यानंतर जर तुम्ही पुन्हा व्हिडिओ हा बघितला तर एक महिना तुमच्या हातामधून वाया गेलेला असेल कम्प्लिटली आणि तुम्ही कुठेतरी अजून मा-, पाठीमागेच असाल आणि तुम्हाला नंतर प्रेशर येऊ शकतं. त्याच्यामुळे रोजच्या रोज टार्गेटचे व्हिडिओ जे आपले अपलोड होत आहेत ते डेलीच्या डेली बघत चला. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. ह्या व्हिडिओचं टार्गेट आहे पन्नास लाईक्स, तुमच्या लाईक्समुळेच मोटिवेशन मिळतं आणि तुम्हाला तुमच्यासाठी डेली टार्गेटचे सिरीज आपण जे आहे ते घेऊन येतो, जेणेकरून तुमची प्रिलिम जी आहे ती लवकरात लवकर निघून जाईल. आता फक्त तुम्ही विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या आणि पुस्तक वाचायला सुरुवात करा, कारण वाचाल तरच टिकाल या परीक्षेमध्ये, नाहीतर नुसता विनाकारण विचार करत वेळ अजिबात वाया घालवण्यात काहीही पॉईंट नाही. त्याच्यामुळे वाचायला सुरुवात करा सर्वांनी. तर का चालू घडामोडीचा टार्गेटचा कालावधी आहे आपला एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. ठीक आहे, तर याच्यामध्ये काय संपवायचं आहे, जानेवारी दोन हजार चोवीस पासून जून दोन हजार चोवीसच्या ज्या काही चालू घडामोडी आहेत हे तुम्हाला टार्गेटच्या माध्यमातून आपल्याला ह्याच्यामध्ये संपवायचं आहे. यासाठी संदर्भ सोर्सेस आपण वापरतोय सिम्प्लिफाईडचं चालू घडामोडीचं पुस्तक अंक बत्तीस आणि अंक तेहतीसवा हा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसचं तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि जी के टुडेच्या एम सी क्यूच्या पी डी एफ तुमच्याकडे असणं गरजेचं आहेत जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या. बरं, आता ह्या पी डी एफ ज्या आहेत त्या आपण बनवलेल्या आहेत, तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळून जाईल. सगळ्या पी डी एफ ह्या मराठीमध्ये अवेलेबल आहेत. त्याची एकूण टोटल प्राइस जी आहे ही नाईन्टी नाईन रुपीज आहे, फक्त काही दिवसांसाठीच ही ऑफर व्हॅलिड आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे सर्वांनी ह्या पी डी एफ परचेस करा आणि त्याच्यानंतर तुम्हाला दररोज एक ते दीड तास करंट अफेअर्सची प्रिपरेशनला तुम्हाला वेळ द्यायचा आहे. रोज एक ते दीड तास तुम्हाला वाचायचं म्हणजे वाचायचंच आहे. ठीक आहे, कंटाळा अजिबात करू नका, नाहीतर हा विषय तुमच्या अंगावरती बसेल, नंतर हा विषय कव्हर होत नाही. त्याच्यामुळे आत्तापासूनच या विषयाला वेळ द्या. टार्गेटची सिरीज मनापासून सर्वांनी फॉलो करा. तर बघा आज तुम्हाला काय संपवायचं आहे, तर अंक बत्तीसवा सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीसवा याच्यामधून तुम्हाला वन लाईनर राजकीय घडामोडी हा एक पॉईंट उरलाय, तर हा एकदा व्यवस्थित वाचून घ्या, जास्त काही मोठं नाही. वन लाईनर राजकीय घडामोडी शेवटचा पॉईंट उरलाय, म्हणजे हा तुम्ही वाचला की सिम्प्लिफाईड मधल्या बत्तीसव्या अंकामधल्या राजकीय सगळ्या घडामोडी ज्या असतील तर तुमच्या क्लिअर आउट होऊन जातील. त्याच्यानंतर सिम्प्लिफाईडचा अंक तेहतीसवा घ्या, त्याच्यामधल्या राजकीय घडामोडी कोणत्या वाचायच्या आहेत बघा. अठरावी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळाचा शपथविधी, विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीस, उच्च न्यायालयात मासिक पाळीची रजा, तेहतीस टक्के सरकारी कंत्राटी नोकऱ्यांना महिलांसाठी राखीव, संसदेची सुरक्षा सी I S एफकडे, चौदा स्थलांतरितांना नागरिकत्वाचे प्रमाणपत्रे, सर्वोच्च न्यायालयाचा अरवली संबंधी निर्णय आणि I E V P कार्यक्रम. तर हे जे पॉईंट्स आहेत हे तुम्हाला अंक तेहतीसव्या मधून वाचायचे सिम्प्लिफाईड मधल्या. परत एकदा बघा, अठरावी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस, डाटा फॅक्च्युअल आहे, टेबल असतील, कंटेंट असतील, व्यवस्थित रीड करा. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान, नंतर केंद्रीय मंत्रिमंडळाचा शपथविधी, विधानसभा निवडणुका दोन हजार चोवीस, उच्च न्यायालयामध्ये मासिक पाळीची रजा, तेहतीस टक्के सरकारी कंत्राटी नोकऱ्या महिलांसाठी राखीव, संसदेची सुरक्षा सी I S एफकडे, चौदा स्थलांतरितांना नागरिकत्वाचे प्रमाणपत्रे, सर्वोच्च न्यायालयाचा आरोग्य संबंधी निर्णय आणि I E V P कार्यक्रम. हे व्यवस्थित पॉईंट्स वाचा, पुस्तक घ्या सिम्प्लिफाईडचं आणि अंडरलाईन करा महत्त्वाच्या पॉईंट्सला, गोल करा, ब्रॅकेट करा, स्टार मार्क करा, काही करा, पण हे वाचून एकदा व्यवस्थित घ्या. ठीक आहे, वाचल्यानंतर टिक मार्क सुद्धा करायचे, चेक मार्क करा, चला हे बाबा पॉईंट आपण वाचलेले आहेत की नाही. त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक दोन हजार चोवीस, याच्यामध्ये राजकीय आणि घटनात्मक घडामोडी आहेत. फेब्रुवारीचं आपण संपवलं सगळं, फेब्रुवारी दोन हजार चोवीस मधल्या सगळ्या राजकीय आणि घटनात्मक घडामोडी संपलेल्या आहेत. आता आपण मार्च दोन हजार चोवीसच्या जे मासिक आहे त्यामधून राजकीय आणि घटनात्मक घडामोडी घ्यायचं आहे. तर नितीश कुमारांनी घेतली नवव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ, बी एस एफ कार्यक्षेत्राच्या बी एस एफ कार्यक्षेत्राचा विस्ताराचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात, प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीस, सपिंड विवाहावर बंदी, ज्ञानवापी मशीद संकुलात हिंदू पूजेला वाराणसी जिल्हा न्यायालयाची परवानगी, उत्तराखंड विधानसभेत समान नागरिक संहिता विधेयक मंजूर, सार्वजनिक परीक्षा अनुसूचित मार्गांना प्रतिबंध विधेयक दोन हजार चोवीस संसदेत मंजूर आणि सर्वोच्च न्यायालयाची पंच्याहत्तर वर्षे. तर असे जे पॉईंट्स आहेत हे तुम्हाला परिक्रमाचं मासिक मार्च दोन हजार चोवीस मधून वाचायचे आहेत. नितीश कुमारांनी घेतली नवव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ, बी एस एफ कार्यक्षेत्राचा विस्ताराचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात, प्रजासत्ताक दिन दोन हजार चोवीस, सपिंड व्यवहार बंदी, ज्ञानवापी संकुलात हिंदू पूजेला वाराणसी जिल्हा न्यायालयाची परवानगी, उत्तराखंड विधानसभेत समान नागरिक संहिता विधेयक मंजूर, सार्वजनिक परीक्षा अनुसूचित मार्गांना प्रतिबंध विधेयक दोन हजार चोवीस संसदेमध्ये मंजूर आणि सर्वोच्च न्यायालयाचे पंच्याहत्तर वर्षे. ठीक आहे, तर आता हे इतकेच पॉईंट याच्यामध्ये का ठेवलेले आहेत, कारण तुम्हाला ह्याच्यामध्ये अठरावी लोकसभा निवडणूक आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान हे जे पॉईंट्स आहेत हे अतिशय मोठे पॉईंट्स आहेत, किंवा केंद्रीय मंत्रिमंडळाचा जो शपथविधी झाला त्या कुठल्या मंत्र्याकडे कुठलं होतं हे मंत्रिपद, तर ते सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे ह्या तीन मोठे पॉईंट आहेत, त्याच्यामुळे आपण इकडे पॉईंट जे आहेत हे थोडेसे कमी ठेवलेले आहेत. ठीक आहे, तर आजच्या ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते तुम्ही सर्वांनी करून घ्यायच्यात. त्याच्यानंतर जी के टुडेच्या पी डी एफ ज्या आहेत आपल्या मराठीमध्ये अवेलेबल करून दिलेल्या, त्या तुम्ही सर्वांनी पी डी एफ घ्या. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या सगळ्या एकत्रित पी डी एफ तुम्हाला अवेलेबल करून दिलेल्या आहे. याच्यामध्ये तुम्हाला दररोज पंचवीस ते तीस प्रश्न तुम्हाला वाचायचे आहेत. रोज पंचवीस ते तीस प्रश्न नक्की वाचा. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. याची नाईन्टी नाईन रुपीजच प्राइस आहे. ही ऑफर फक्त काही काळासाठीच आहे, त्याच्यामुळे सर्वांनी पी डी एफ घ्या आणि वाचायला सुरुवात करा लवकरात लवकर. ओके, तर हे आता टार्गेट आहे. सर्वांनी मनापासून टार्गेट फॉलो करा, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे जेणेकरून तुमचे टार्गेटचे व्हिडिओ कुठलेही मिस आउट होणार नाहीत. तर भेटूयात आता पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.